चला मित्रांनो, आज वेळ काढली आहे आपण वाडीतले गणपती पाहायला निघालेलो आहेत आता. तर सर्वप्रथम आपण साळुंके अँड साळुंके कंपनीचे गणपती पाहूया. तिकडनं आल्यावरती ही गाडी जी घेतली आहे वायाची ती देऊया आणि मग आपण चालत चालत वाडीतले जेवढे गणपती आहेत पेडणेकरपासून ते आपल्या घरापर्यंत ते सगळे आज आपण या ब्लॉगमध्ये रेकॉर्ड करणार आहोत. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर हा मंगलातीचं घर आहे. पहिला गणपती आपण इकडनं स्टार्ट करूया.
बघितला.
हा?
बघितलं ना?
हो, आम्ही आलेलो होतो त्याची.
मावशी ना, मावशी ना, कोण लागतं?
नाही.
आजी नाही, आजी आजी.
आजी.
हा.
तर हा आपला पहिला गणपती वाडीतला, श्री स्वामी समर्थ.
तो पळाला प्रसादी बघून.
त्याला गोड नको.
तर चला आपण पुढचे गणपती घेऊया. तर हे माझ्या मंगळातीचा घर होता. तर इकडनं आता आपण पुढे पेडणेकरांच्या गणपतीकडे जाऊया. तर मित्रांनो, आताच गाडी उभी केली आपण भायाच्या घरी. तर इकडनं आता आपण पायी पायी जाऊया. पहिलं पेडणेकरांचं गणपती आहे, म्हणजे पुरे जेवढे पण पेडणेकर्स आहेत त्यांचा एकच गणपती असतो, सार्वजनिक गणपती. त्याचं दर्शन घेऊया आणि पुढे आजूबाजूला एक दोन गणपती आहेत आणि मग लाईनीत आपल्या घरापर्यंत जेवढे गणपती आहेत त्यांचं दर्शन घेणार आहोत. मंगलातेच्या घराच्या इकडे पण वरती 2-3 गणपती आहेत, ते आपले राहिले आहेत, ते बघू नंतर आपल्याला भेटलं कवर करायला तर ते करूया. चला. तर इथे सार्वजनिक गणपती बसतो पेडणेकरांचा. हे बघा, इथे देवघर आहे त्यांचं. तर हा एक पेडणेकरांचा गणपती. तर इकडनं पुढे ते तिथे जाऊया आपण, तिथे पण एक गणपती असतो. चला. तर हा एक आहे. तर आता आपण आपल्या घराकडे निघालो आहोत. तर वाटेत जेवढे पण गणपती मिळतील ते सगळे आपण दर्शन घेणार आहोत. तर इथे पहिलं कासल्यांचे गणपती लागणार, 1 2 3 असतात माझ्या मते. तर ते पाया पडून पुढे दळवी काकांच्या इकडे असतं, नंतर साळुंक्यांचे, नंतर आपलं. तर चला, तर इथे कासल्यांचे पहिले गणपती असतात, तर तिथे पाया पडूया. चला. तर हे आहे कासल्यांचं पहिला गणपती. तर इथे एक असतो गणपती, हे बघा कासल्यांचं गणराज. थोडासा लाल लाईट आहे.
चालले का?
बस झाले, लाव तिकडे. हा कासल्यांचा तिसरा गणपती असतो माझ्या मते. चला दर्शन घेऊया. तर हा कासल्यांचा तिसरा गणपती.
तर हे लास्ट घर आहे. कासव्यांचे 3 गणपती असतात ना? 3. तर हे लास्ट आहे. इकडे पुढे दळवींचं असणार. तर चला भेटूया. हां, बाय. हां, तर हे बघा आत्ताच ताजे ताजे गरम गरम आहेत करंजी, खा. <laughs> तर सगळ्यांकडे प्रसादी म्हणून आणि असं गोडधोड काहीतरी करतात. तर आत्ताच काढलेले गरम आहे का करंजी. हे दळवी काकांचं घर आहे, इथे पण गणपती असतो. चला.
सर्वांचे गणपती छोटे छोटे आहे. सर्वांचे गणपती छोटे छोटे आहे.
छोटे छोटे आहेत, मग ते कसं उचलायलाच बरं पडतं ना म्हणून. तर मित्रांनो हा गणपती आहे ना, आपल्या वाडीतलेच जे साळुंके आहेत तेच बनवतात. मी तुम्हाला त्यांच्या घरी पण नेणार, तिकडे दाखवतो म्हणजे कोणी बनवलं ते. तर थोडीशी प्रसादी. नाही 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 नाही. तर हा एक गणपती आहे. हो, मम्मी बरी आहे. तर हा जो पुढचा घर आहे ना, तिथे एक गणपती आहे. म्हणजे जे गणपती बनवतात, जे दळवी काकांचा गणपती बनवला आहे त्याने, यांचं पण स्वतःच बनवतात ते घरी गणपती. आणि मंदिराच्या पुढे आपलं घर आहे. चला, तर हा न्यू कन्स्ट्रक्शन घर आहे यांचं. आता सगळं काम चालू आहे बघा. आणि इथे आहे त्यांचं गणपती, वाढवलं आहे ते. पूजा चालू आहे, करा करा. तर हे पण सेम गणपती आहे, जे दळवी काकांचा गणपती बनवलं आहे ना, तसंच आहे आपण.
ते एका साच्यातले आहेत ना.
हां. तर मित्रांनो इकडनं तुम्हाला मी दृश्य दाखवत आहे घराकडनं. हे बघा, बघितलं, छान होतं. लास्ट माझा व्हिडिओ आहे जो गणपतीचा गेल्या वर्षी केलेला ना, तर यांच्या घराकडनं स्टार्ट केलं होतं गाण्याचं. आणि आता हा रिकन्स्ट्रक्शन करून नवीन बांधलेलं घर आहे. तिकडे आपलं मंदिर आहे, त्याच्या पुढे आपलं घर आहे. तर 1, 2 आणि हे 3 लाईनीत कासल्यांचे, सॉरी साळुंक्यांचे असतात. त्याच्या पहिले 3 लाईनीत कासल्यांचे असतात. मधीत एक दळवी काकांचा गणपती असतो आणि त्यानंतर आपला. चला, तर इथे हा आपल्याकडनं पहिला गणपती आहे घराकडनं. आपला गणपती सोडला तर ऑलवेज साळगावकरांचा राजा तर पहिलाच असतो, पण आपण वाडीतले आता गणपती फिरतो आणि लास्टला आपण आपल्या गणपतीचं तुम्हाला दर्शन घडवणार आहेत याच व्हिडिओमध्ये. चला, तर हा आहे चंदू काकांचा गणपती.
मम्मी.
तर काळोख पडायला आलं आहे आणि दृश्य बघा मंदिराचं किती मस्त आहे. हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, तुम्हाला दर्शन देतो मी. इथनंच आपण जाऊया, थोडंसं चिखल आहे. तर हे आहे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर, दर्शन घ्या. तर तिथे आमचे कांता काका बसलेले आहेत, हे बघा. तर भजन येणार आहे म्हणून सांगितलं. चाय आपण रस्त्याने जाऊया आता, इथे नको. नो बेटा, चल इकडनं रस्त्याने चल. तर हे बघा मस्त वाटतंय बघा. आणि तो आहे आपलं घर. तर इकडनं ॲक्च्युली शेतातनं रस्ता आहे, पण गवत खूप हा वाघ हे आलेत, वाढले आहेत, तर आपण इकडनं जाऊया. तर आलो आपण आपल्या घरी. तुम्हाला आता आमचा गणपती दाखवतो.
पप्पा हे बघ किती प्रसादी जमा केली आहे.
व्हेरी गुड बेटा. चल आपण आपला गणपती दाखवूया. चावी माझ्याकडे दिलेली हा आहे बाजूमधली.
हळू.
<laughs> तर हा आहे आमचा गणपती, हे बघा.
केळं खाल्लास वाटतं? नाही खाल्लास.
तर 3-4 गणपती राहिलेत आपले अजून पाहायचे, ते आपण उद्या बघूया, ट्राय करूया बघायचं, आणि मग आपण हा व्हिडिओ तिथे एंड करणार आहोत. चला. तर वाडीतले म्हणजे राईट साईडला जे मंगळातीचं घर आहे ना, त्या साईडचे वरच्या साईडचे 1-2 गणपती राहिले आहेत आपले. बाकी ह्या साईडचे जे गणपती होते आपल्या घरापासून ते म्हणजे भटजीन काकांचे, साळगावकरांचे गणपती आहे, बांड्या काकांचे गणपती आहे, तर ती आता आपण ह्या ब्लॉकमध्ये रेकॉर्ड करणार आहोत आज. चला. तर 5-1 मिनटाच्या कॉलिंगच्या नंतर आपण पोचलो. इकडे पहिलं थोडंसं रान होतं, आता हे साफ केलं आहे इकडे पुरं. बघा, हे JCB लावून इकडे थोडं साफ केलं आहे आणि ते लागवड केली आहेत. आणि हा बघा इकडनं पण धामापूर तलाव बघा किती सुंदर दिसतोय. तर तिथे गणपती आहेत, तर असं फिरून आपण जाऊया. चला. तर हे आमच्या भटजी काकांचं घर आहे, तिथे गणपती असतो. चला. तर मित्रांनो हे आपले भटजी काकांचा गणपती आहे. तर इकडनं आता आपण पुढे जाऊया. चला. तर हे बंड्या काकांचा गणपती. तसं नको, चल पाठी हो. हे भटजी काकांचं घर होतं. इथे हा एक, इथे एक गणपती असतो. चला चला तिथे जाऊया. तर हा तिसरा घर असतो आपल्या इकडचा. आपण हे पण साळगावकरच आहेत.
ते कुठे ते जात नाही टाकलेले.
हा त्यांचं घर आहे. चला आत. तर मित्रांनो, असं होतं आपलं गणपती, भटवाडीतले गणपतींचे दर्शन. एकात दोन गणपती राहिले आहेत. जर ते मी गेलो तर तेही व्हिडिओ काढेन यामध्ये, नाहीतर हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतो आहेत. जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.